पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 29वा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
पुण्यातील कसबा गणपतीजवळील वाडा बांधून पूर्ण झाला. पागा, गोशाळा, शिलेखाना, कचेरी, दप्तरखाना, सदर, अबदारखाना, कोठी, राहण्याचे महाल, देवघर, मुदपाकखाना, जिन्नसखाना वगैरे जागा बांधून पूर्ण झाल्या. मुहूर्त पाहून वास्तुशांतीने आऊसाहेब आणि राजे आपल्या साऱ्या साज सरंजामानिशी वाड्यात राहावयास आले. आता वाड्याला नाव दिले लाल महाल. याचवेळी बंगळुरात शहाजीराजांनी स्वतःसाठी वाडा बांधला आणि त्या वाड्याला त्यांनी नाव दिलं होतं ललित महाल. लाल महाल असा सायसंगीन पण दणकट आणि डौलदार बांधून झाला होता. लाल महालाचे जोते पूर्व पश्चिम 17.5 गज लांब आणि दक्षिण उत्तर 27.5 गज रुंद, म्हणजेच 52.5 फूट बाय 83.5 फूट इतके होते. वाड्याची उंची 10.25 गज म्हणजेच 12.75 फूट होती. आज चौकात कारंजी केली होती. कारंजाच्या पश्चिमेस भव्य प्रशस्त अशी सदर होती. सदर म्हणजे छोटासा दरबारी महालच. वाड्यात आबदारखाना मुबलक होता. आबदारखाना म्हणजे पाण्याची व्यवस्था. 3 विहिरी बांधल्या होत्या. अनेक हौद आणि कारंजी होती. लाल महालाचा थाट असा केला होता. शिवाय तळघरे होती. तळघरांची खोली 4.5 गज म्हणजे 13.5 फूट होती. तिकडे शिवापूरचा वाडा तयार झाला होता. त्या वाड्याला काय नाव दिलं होतं हे मात्र माहिती नाही. शहाबाग वाढत होता. या साऱ्या गोष्टी आईसाहेबांच्या योजनेप्रमाणे आणि आज्ञेप्रमाणे दादाजी कोंडदेव करून घेत होते. त्यांचा स्वभाव करडा होता तरी हौशी होता. जिजाऊसाहेबांनी पुणे शहर सुधारण्याकरता काहीच उणीव ठेवली नव्हती. पुणे सुधारणे म्हणजे केवढे अवघड काम. सतत प्रयत्न चालू होते. हडकीची जागा बदलून दुसरी जागा हडकीसाठी देण्यात आली. पहिली जागा मुठा नदीच्या नैऋत्येस पूर्व किनाऱ्यावर होती. त्याऐवजी ती पर्वती गावाच्या शिवारात उत्तर बाजूस वसवली. जनावरांची कातडी भिजत टाकावी लागतात. स्वाभाविकच त्याचे दुर्गंधीचे पाणी आत्तापर्यंत मुठा नदीच्या प्रवाहात मिसळले जाई. त्यातून अनेक प्रश्न निर्माण होत. ते मिटवण्याकरता आणि लोकांनाही सुविधा व्हावी याकरता जिजाऊ साहेबांनी पर्वती गावाच्या जवळच ईशान्येस आंबील ओढ्याला 30 फूट उंच आणि 8 फूट रुंद आणि 125 फूट लांब असा चिरेबंदी बंधारा बांधला.
त्याचा फायदा असा झाला की आंबील ओढा दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहत जात होता आणि पुढे मुठा नदीस मिळत होता. त्यामुळे आंबील ओढ्याला पूर आला की शेतीला आणि पुण्याच्या वस्तीला संकटच प्राप्त व्हायचे. ते बंद झालं. बंधाऱ्यापासून पश्चिमेकडे कालवा खणण्यात आला आणि आंबील ओढ्याचे अडवले जाणारे पाणी मुठा नदीस पोचू लागले. या वळलेल्या आंबील ओढ्याच्या काठावर कातडी कमावणाऱ्यांची वस्ती नव्यानं वसवण्यात आली. आंबील ओढ्याला उन्हाळ्यात पाणी टिकावे त्याकरता 3 ठिकाणी बंधारे बांधण्यात आले. या सर्वांचा फायदा कातडी कमावणाऱ्यांना उत्तम होऊ लागला. तेवढाच फायदा शेतकऱ्यांनाही झाला. पुण्याला हळूहळू बाळसे येऊ लागले. जिजाऊसाहेब आणि शिवबाराजे शिवापुरातील वाड्यातही राहत. शिवापूरकर बापूजी मुदगल देशपांडे हे जिजाऊसाहेबांच्या परिवारात नोकरीला होते. अतिशय निष्ठावंत घराणं हे. बापूजी आणि त्यांचे तीनही तरुण पुत्र महाराजांच्या खास शिलेदारीत होते. बापूजी महाराजांच्या 36 गाव दौलतीची हवालदारीच्या जबाबदारीने राखणदारी करीत होते. नारोजी, बाबाजी आणि चिमणाजी हे बापूजींची 3 मुले. नव्या शिवापुरातही या देशपांड्यांचाही वाडा उभा होताच. शिवापुराजवळच शिवगंगा नदीला एक बंधारा बांधण्यात आला. उद्ध्वस्त करून टाकलेल्या पुण्याच्या मावळाची पुन्हा प्रत्येक बाबतीत मांडामांडी करणं हे फार अवघड काम होतं. ते काम जिजाऊसाहेबांनी स्वतःच्या संसारासारखं पदर खोवून अंगावर घेतलं होतं. या कामात तत्परतेने मदतीला उभी होती पदरची नोकर मंडळी. त्यांना तितक्याच तत्परतेने मदत करायला उभी राहिली गावागावातील मावळ मंडळी. त्यात अलुतेदार होते तसेच बलुतेदारही होते. पासलकर, शितोळे, कोंडे, पायगुडे ही ही वजनाची माणसे होती. ठरलेली कामे अगदी अचूकपणे करून घेण्याची जबाबदारी दादाजी कोंडदेवांवरच होती. ते ओळंब्याबाहेर न जाता दक्ष होते. दिलेला शब्द आणि ठरवलेली वेळ चोखपणे पाळणारा हा म्हातारा स्वच्छ हाताने आणि स्वच्छ मनाने पण कडक हिमायतीने 36 गावांचा गावगाडा चालवीत होता. शहाजीराजांनी दादाजी पंतांवर ही जोखीम टाकलीच होती. नव्या शिवापूर गावाची वसवणूक चांगलीच भराला येऊ लागली. नव्या गावचा पाटील, कुलकर्णी, देशपांडे, देशमुख यांच्यापासून ते येसकर, गावजोशी, गुरव यांच्यापर्यंत सर्वांचा नारळ पागोटे देऊन दादाजी कोंडदेवांनी मान केला. ही सर्व योजना आईसाहेबांची. दादाजींनीही त्यातच स्वतःकरता घरकुल बांधलं. या काळात म्हणजेच 1637-38 या काळात जिजाऊ साहेबांचा आणि राजांचा मुक्काम शिवापुरात जास्त होता. आऊसाहेबांचं लक्ष शिवबांवर काटेकोर होतं. शिक्षण आणि संस्कार या खेळत्या बागडत्या वयात शिवबांवर रुजत होते. झपाट्यानं फोफावत होते. लिहिणे आणि वाचणे शिकण्यासाठी नेमलेल्या गुरुजींपाशी शिवबा मन लावून बसत. त्यांची बाळबुद्धी ही इतकी कुशाग्र होती की एखादी गोष्ट एकदा सांगूनच त्यांच्या पक्की लक्षात राहत असे. अत्यंत झपाट्यानं शिवबा लिहिण्या वाचण्यास शिकले.
पुण्याच्या भोवताली देवदैवते खूप होती. ईश्वरभक्ती हा आईसाहेबांचा स्वभावच होता. त्या अधूनमधून देवदर्शनाकरता बाहेर पडत. बरोबर बोटाशी शिवबा असेच. स्वार शिबंदीसह त्या दर्शनास जात. चिंचवडच्या मोर्या देवांना, आळंदीच्या ज्ञानेश्वरांना, थेऊरच्या गजाननाला, जेजुरीच्या खंडोबाला, भुलेश्वराला, कोंढणपूरच्या भवानीला त्यांच्या आर्तभक्तीची दंडवते पडत होती. कधी मेण्यावरून तर कधी घोड्यावरून जात. शिवबाच्या मनावर फार खोलवर या देवदेवतांच्या दर्शनाने संस्कार होत होते. आईसाहेबांनी आळंदीला देवाच्या पूजा अर्चेसाठी नंदादीप आणि नैवेद्यासाठी उत्पन्ने दिली. चिंचवडच्या अन्नछत्रासाठीही नेमणूक लावून दिली. असाच खर्च त्या इतर ठिकाणीही करत होत्या. त्यांची विशेष भक्ती कुलदेवता तुळजाभवानीवर होती. नितांत भक्ती. ती अष्टभुजा जगदंबा आपले मनोरथ पूर्ण करील अशी त्यांची नितांत खात्री होती. नेमकी हीच भक्ती, हीच शक्ती आणि हीच निश्चिती शिवबात उतरत होती. त्याच्या मुखी एकच नाम नांदत होते, जय भवानी. देवदेवस्थानांप्रमाणेच पुण्याच्या भोवताली असलेले तोरणगड, तुंग, तिकोना, लोहगड, कोरीगड, पुरंदर आणि कोंढाणासुद्धा दुरून क्वचित जवळूनही शिवाजीराजांना दिसत. या सर्व किल्ल्यांवरती आदिलशाहीचे झेंडे फडकत असायचे. याचे सल राजांच्या मनात नकळत सलू लागत होते. या लहान वयात राजे काबीज करीत होते मावळातील बळकट गडी सौंगडी. आईसाहेबांना पुराण प्रवचन कीर्तनाची अतिशय आवड होती. तीच आवड शिवबाला लागली. महाभारत, रामायण, भागवत वगैरे ग्रंथातील नवनवीन गोष्टी तो ऐके. त्याला चटकच लागली. ध्यानी मनी ती पराक्रमी माणसं आणि देव त्याला दिसू लागले. राम, हनुमान, कृष्ण, अभिमन्यू, भीम आणि त्यांच्या गदा, धनुष्ये, बाण, तलवारी आणि चक्रे. पुण्यात कोणी साधू सत्पुरुष किंवा विद्वान शास्त्री पंडित आला की लाल महालात त्याचा सदरेवर सन्मान व्हावा. आईसाहेबांनी पडद्यात बसावं, पंतांनी शिवबांकडनं त्यांचा सत्कार करवावा आणि मग शिवबाला सत्पुरुषाच्या भेटीगाठीचा छंदच जडावा. अशा संस्कारांनी शिवबाची मूर्ती घडत होती. जिजाऊसाहेबांना सर्वजण आईसाहेब किंवा आऊसाहेब म्हणत. शिवबा ही शहाजीराजांचा उल्लेख महाराज साहेब असा करीत. आई वडिलांवर त्यांची नितांत भक्ती जडली होती. आईसाहेब म्हणजे त्यांचे सर्वस्वच होते. शिवबांवर सर्वजण प्रेम करीत. आईसाहेबांच्या प्रेमाला तर तुलनाच नव्हती. आईचे प्रेम तुलण्यासाठी अजून तागडी आणि वजने निर्माण व्हायची आहेत.
राजे सर्वांचेच लाडके बनत होते, म्हाताऱ्यांचेही आणि तरण्यांचेही. राजांचे बोलणे गोड, हसणे प्रसन्न, तसे त्यांचे वागणे रामासारखे आणि शंभू शिखरीच्या शिवासारखे होते. पण मारुतीचे आणि नारदाचे गुणही या बाळामध्ये पुरेपूर उतरले होते. हळूहळू मावळातली वानरसेना ही त्याच्या भोवती वाढू लागली. मावळातली पोरे आणि रोपे अंगारंगानं खुलूफुलू लागली होती. स्वतंत्र मराठी राज्य थाटण्याची स्वप्ने पाहणाऱ्या जिजाऊसाहेबांच्या डोक्यात आणि डोळ्यात ही 36 गावची जमीन आणि मावळी माणसं सोन्याच्या मोहरांनी भरलेल्या पण आत्ता झाकून असलेल्या हंड्यांसाठी भरून राहिली होती.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 29वा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422255909. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422255909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल ID आहे imagead27@gmail.com, imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.